आगामी निवडणुकांसाठी सर्व पक्षांनी कंबर कसली आणि त्याच पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडीच्या जनसंवाद यात्रेमुळे अनेक चर्चांना उधाण आले. युवा नेते Sujat Ambedkar यांच्या जनसंवाद यात्रेचा पहिला टप्पा आज पार पडला आणि ही यात्रा चेंबूर परिसरामधून सुरू झाली. या यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसला. बघूयात अनेकांच्या भुवया उंचावणाऱ्या या यात्रेचा सविस्तर रिपोर्ट.
मुंबईत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकरांची एंट्री. आंबेडकरी जनतेशी, चळवळीतील कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी त्यांनी ही जनसंवाद यात्रा काढली. या यात्रेमुळे अनेकांच्या भुवया उंचवल्यात. आगामी निवडणुकीत दक्षिण मध्य मुंबईतून त्यांची राजकारणातही एंट्री होण्याचे आडाखे बांधले जात आहेत.
आज सर्वच दलित नेते त्याकडे पाहत आहेत, कारण आता Prakash आंबेडकरांच्या नंतर Sujat Ambedkar हेच दलितांसाठी नवीन नेतृत्व असल्याची जाणीव आंबेडकरी जनतेला आहे. तसा हा आंबेडकरी समाजाचा बालेकिल्ला असल्यामुळे आपली राजकीय लॉन्चिंग या ठिकाणाहूनच चांगल्या प्रकारे होईल या उद्देशानं Sujat Ambedkar यांनी ही जनसंवाद यात्रा काढलेली आहे.
सुमननगर परिसरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांच्या यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेत त्यांनी स्थानिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचं आश्वासन आणि सहकार्यांना सूचना देताना सुजात दिसले. चेंबूरसह आसपासच्या परिसरात आंबेडकरी विचारांचे मतदार मोठ्या संख्येनं राहतात. त्यापैकी काही भागातून त्यांनी ही यात्रा काढली. विविध समुदायांनी आणि संघटनांनी जागोजागी त्यांचं स्वागतही केलं. त्यांच्या नावाचा मोठा जयघोषही झाला. प्रदूषण, बिल्डर लॉबी आणि वीज वितरक कंपन्यांच्या त्रासातून नागरिकांची सुटका करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
चेंबूरवासियांसमोर आणि ह्या साऊथ सेंट्रल, मुंबई साऊथ सेंट्रलचं कॉन्स्टिट्युएन्सी, तिकडचे जितके पण नागरिक आहेत त्या नागरिकांना बरेचसे समस्या आहेत आणि त्यांना कोणी ऐकून घेत नाहीये, त्यांना संपर्क साधायला काही मार्ग नाहीये. इकडचे सरकार त्यांचं दुखणं किंवा त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐकून घेत नाहीये आणि ह्याच लोकांना एक आवाज द्यायचा होता. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लवकरात लवकर हे काम पूर्ण करायचा प्रयत्न करू आणि वंचित बहुजन आघाडी ह्या सगळ्या समस्यांवरती लवकरच मार्ग काढेल.
या परिसरात रेल्वे मार्गाचा विस्तार करण्यात येणार आहे. त्या प्रकल्पामुळे होणारा त्रास अनेक रहिवाशांनी सांगितल्यानंतर आक्रमक होत या कारभाराविरोधात कठोर भूमिका घेणार असल्याचं सांगत आंदोलनाचा इशारा दिलाय.
चेंबूर हा रेसिडेन्शियल एरिया म्हणून मानला जातो, नागरिकांचा राहण्याचा एरिया म्हणून मानला जातो आणि रेड कॅटेगरी मधले कारखाने हे इकडच्या सरकारनी सत्ताधाऱ्यांनी त्यांचे खिसे भरले जातात. ही मुंबई बिल्डरांची नाही, ही मुंबई मुंबईकरांची आहे. जर उद्या हे वस्ती पडायला आले किंवा आपल्याला बाहेर काढायला आले तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आपल्या घरासमोर साखळी करून उभे राहतील आणि या बिल्डरांची घुसखोर आपल्या चेंबूरमध्ये चालू देणार नाही म्हणजे नाही.
भाजप विरोधात देशभरातील अनेक पक्षांनी एकत्र येत इंडिया आघाडी उभारली. या आघाडीत सामील होण्यासाठी वंचित अनुकूल असल्याचं मतही त्यांनी यावेळी बोलून दाखवलं.
वंचित बहुजन आघाडीने आपल्याला माहिती असेल की आतापर्यंत वारंवार इंडिया आघाडी बरोबर जाऊन भाजपला हरवायची इच्छा दर्शवलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने नेहमीच इकडच्या इंडिया आघाडी बरोबर जाऊन भाजपला पराभूत करण्याची एक इच्छा दर्शवलेली आहे आणि त्या पद्धतीने वंचितचा तरी भूमिका ह्याच्याबद्दल खूप क्लिअर आहे असे मला वाटतं. तर बाकीच्या काँग्रेस आणि इकडचे जे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे जे घटक आहेत त्यांना 2019ची चूक परत दोहरायची आहे का वंचितला बरोबर घेऊन भाजपला पराभूत करायचंय? आता हा त्यांनी एकत्र बसून निर्णय करायला ताबडतोब पाहिजे.
चेंबूरमधील त्यांची ही यात्रा आंबेडकरी जनतेशी संवाद साधून त्यांच्या मतांचा ठाव घेण्यासाठी होती, मुंबईत वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढवण्यासाठी होती, त्या बळावर येत्या निवडणुकीत भाजप विरोधात दक्षिण मध्य मुंबईतून रिंगणात उतरण्यासाठी होती. या प्रश्नांची उत्तरं येत्या काही काळात सापडतीलच. जर ते रिंगणात उतरलेच तर शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांच्या विरोधात इंडिया आघाडीच्या पाठिंबामुळे सुजात मोठं आव्हान उभं करतील का याची उत्सुकताही आजच्या यात्रेमुळे वाढू लागली. मुंबईहून रिद्धेश हातीमसह रशीद इनामदार, Pudhari News.